नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana की किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण काही लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत तर काहींच्या खात्यावर अजून काहीच पैसे जमा झालेले नाही. तर नेमकं या पाठीमागचं कारण काय आहे आणि आपल्या खात्यावर आता हे पैसे कधी जमा होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर आता हे पैसे कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला आपण बघूया की महाराष्ट्रातील ज्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत तर त्यातील काही लाभार्थी बांधवांनी या ठिकाणी स्क्रीनशॉट्स पण शेअर केलेले आहे आपल्यासोबत. बघा, सर मला तीन हजार रुपये आले आहेत, पण ते कोणत्या महिन्याचे आहे प्लीज सांगा सर. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलं की त्यांच्या खात्यावर एकतीस मार्चला हे पैसे आलेले आहे, परंतु ते नेमके कोणत्या महिन्याचे पैसे आहे तर ते सांगा असं म्हणत आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा स्क्रीनशॉट बघूया आपण. तर बघा, या ठिकाणी माझ्या मामीच्या खात्यात सहा हजार रुपये जमा झालेले आहे एकतीस मार्चला, म्हणजे एकतीस तारखेला यांच्या खात्यावर सहा हजार रुपये जमा झालेले आहे. आणि त्यानंतर एक तिसरा स्क्रीनशॉट बघूया आपण. बघा या ठिकाणी, दादा मला एकोणतीस तारखेला तीन हजार रुपये आले, पण ते नेमके कोणत्या महिन्याचे आहे तर हे अजून कळालेलं नाही. तर बघा या ठिकाणी एकोणतीस मार्च, तीस मार्च आणि एकतीस मार्च या तीन तारखेला काही लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे, परंतु लाखो लाभार्थी असे आहेत की त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही आणि त्यामुळे त्या लाभार्थ्यांनी या ठिकाणी चॅनलवर पण रोष व्यक्त केलेला आहे, अनेक सारे कॉमेंट्स केलेले आहे आणि चुकीच्या कॉमेंट्स केलेले आहे. त्याचबरोबर शासनावर सुद्धा रोष प्रकट केलेला आहे. तर मित्रांनो, अगदी बरोबर आहे तुमचं की बुवा शासनाने जो काही चोवीस तारखेचा जी आर काढलेला होता तर त्या जी आर नुसार एकतीस मार्च पर्यंत हे पैसे जमा होणे अपेक्षित होते आणि या अगोदर या संदर्भात विश्वसनीय सूत्रांनी अशा प्रकारची माहिती पण दिलेली होती की बुवा एकतीस तारखेपर्यंत संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे आणि काही ठिकाणी पैसे जमा झाले, काही ठिकाणी पैसे जमा झालेले नाही आणि त्यामुळे अजूनही अनेक लाभार्थी आर्थिक विवंचनेमध्ये आहे आणि ते कॉमेंट्स करून विचारत आहे की आमच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही आणि आपण खोटी बातमी दिलेली आहे. तर मित्रांनो, इंटरनेटवरील जे काही विविध सोर्सेस आहे, त्याचबरोबर गव्हर्नमेंट ऑफिशियल चे जे काही लोक आहेत ते माझ्या बरेचसे संपर्कात आहे आणि या सगळ्या गोष्टीमधून जी काही माहिती मला मिळते तीच माहिती मी आपल्याकडे शेअर करण्या आपल्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे होऊ शकते कधी कधी निश्चित त्या तारखेला पैसे जमा पण होऊ शकतात किंवा कधी कधी त्या तारखेलाच पैसे जमा होऊ शकत नाही. आणि याचं यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की गव्हर्नमेंट जे काही वेळोवेळी निर्णय बदलते त्याचाही फटका या तारखांना बसतो आणि या तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत नाही. तर मित्रांनो, आता चोवीस मार्चच्या जी आर नुसार सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यावर मार्च एंडिंग पर्यंत पैसे जमा होणे अपेक्षित होते आणि त्यानुसार काही लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झाले. परंतु लक्षात घ्या की ज्यावेळेस तातडीने चोवीस मार्चला जी आर काढण्यात आला आणि त्यानंतर एकतीस मार्च ही या आर्थिक वर्षाची शेवटची तारीख होती, त्यामुळे बँकेमध्ये एवढे सगळे ट्रान्झॅक्शन होते की ते करत असताना बँकचे जे काही ट्रान्झॅक्शन सिस्टम आहे ती कोलॅप्स झालेली आपल्याला दिसून येईल आणि त्यानुसार आपल्याला दिसेल की या ठिकाणी की एकतीस तारखेपर्यंत पैसे जमा व्हायला हवे होते, त्यानुसार अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले. बघा, लक्षात घ्या, अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले, परंतु त्या ठिकाणी परत कॅन्सल असा मेसेज आलेला आपल्याला दिसून येईल. म्हणजे पैसे जमा झाले आणि ते कॅन्सल झालेले असा, किंवा जे बँक मध्ये जे काही लाभार्थी गेले असतील त्यांनी चौकशी केली असेल तर त्यांना असं दिसून येईल की बुवा बँक ट्रान्झॅक्शन फेल झालेलं आहे. तर अशा प्रकारचे मेसेज आलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, केवळ संजय गांधी निराधार योजनाच नाही तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचं सुद्धा असंच झालेलं आहे की जे काही ट्रान्झॅक्शन होणार होते एकतीस मार्च पर्यंत तर ते ट्रान्झॅक्शन फेल झालेलं आहे. लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे तर जमा झालेले होते परंतु त्यानंतर ते कॅन्सल झालेलं आहे. तर अशा प्रकारची परिस्थिती ही बँकद्वारे आलेली आपल्याला दिसून येईल, परंतु ही लवकरच पूर्ववत होणार आहे. आणि त्यानुसार आता मित्रांनो आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होणार आहे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, याच्यावर काम सुरू आहे आणि येत्या तीन ते चार दिवसामध्ये परिस्थिती सुधारणार आहे आणि होऊ शकते सहा तारखेपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होईल. आणि विशेष म्हणजे सहा तारखेला रामनवमी आहे आणि देशभरात मोठा सण साजरा केला जातो, त्यामुळे आता सहा एप्रिल पर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, काळजी करू नका. आणि अनेक जे लाभार्थी आहे जे चिंता करत आहे, काळजी करत आहे, तर आता काळजी करण्याचं कारण नाही, कारण हे ट्रान्झॅक्शन फेल झाल्यामुळे आपल्या खात्यावर एकतीस तारखेपर्यंत पैसे जमा होऊ शकलेले नाही आणि बँकेचं काम याच्यावर सुरू आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये हे सगळे ट्रान्झॅक्शन व्यवस्थित सुरू होतील. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी डीबीटी मात्र केलेलं नाही तर त्यांच्या खात्यावर आता हे पैसे जमा होऊ शकणार नाही, तर त्यामुळे त्यांना डीबीटी करणे गरजेचं होतं. एकतीस मार्च ही शेवटची तारीख होती, त्यांनी डीबीटी केलेलं नाही, त्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकणार नाही. तर त्यासाठी आता गव्हर्नमेंट नेमकं काय निर्णय घेईल हे त्यावर अवलंबून असणार आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांचं डीबीटी झालेलं आहे तर त्यांच्या खात्यावर येत्या सहा एप्रिलला किंवा सहा एप्रिलच्या आत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊन जातील. तर अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.